काही वेळा तुम्हाला असे निर्णय घ्यावे लागतात ज्यामुळं तुमच्या मनाला फार दुःख होतं, पण तुमच्या आत्म्याला शांती मिळते. फक्त शांत बसून आपलं आयुष्य बदलेल ह्याची वाट बघत बसू नका. उशीर होण्यापूर्वी स्वतः जबाबदारी घ्या आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी कष्ट करायला सुरुवात करा. आयुष्यातला सर्वात आनंदाचा क्षण तो असतो जेव्हा तुम्ही ज्या गोष्टी बदलू शकत नाही त्या सोडून द्यायला शिकता. तुमच्याकडं किती मालमत्ता आहे यावरून तुमचं आयुष्य किती मोजू नका. तुमच्यामुळं किती लोकांच्या चेहऱ्यावर हसू निर्माण झालं, किती लोकांचं तुम्ही हृदय परिवर्तन केलं, किती लोकांना तुम्ही प्रेम दिलं यावरून ते मोजा. आयुष्याचा खेळ हा कसा असतो बघा. ह्या जगात काही जी उदार लोकं आहेत त्यांच्याकडं पैसे नाहीत, काही जी शहाणी लोकं आहेत त्यांच्याकडं शिक्षण झालेलं नाही आणि जी काही दयाळू लोकं आहेत त्यांना सर्वात जास्त दुःख भोगावं लागतं. गंमत अशी आहे की जेव्हा तुम्ही एकटे असताना आनंदी राहायला शिकता तेव्हा प्रत्येकजण तुमच्यासोबत राहण्यासाठी धडपड करतो. आजच्या काळात नाती टिकवणं अवघड होत चाललंय, कारण संभाषण व्हॉट्सॲपवर होतंय, वादविवाद फोन कॉल्सवर होत आहेत आणि भावना स्टेटसवर अपलोड केल्या जात आहेत. कधीकधी काही लोकं तुमच्या मनात राहतात पण आयुष्यात नाही. कोणतीही स्त्री दुसऱ्या पुरुषाशी जास्त काळ बोलू लागते जेव्हा तिला तिच्या पतीकडून अपेक्षित प्रेम मिळत नाही. वेळ ही नदीसारखी आहे. तुम्ही एकाच पाण्याला दोनदा स्पर्श करू शकत नाही, कारण एकदा निघून गेलेला पाण्याचा प्रवाह पुन्हा परत येत नाही. त्यामुळं आयुष्याच्या प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. जर तुम्ही एखाद्याला मिस करत असाल तर ती व्यक्ती सत्तर टक्के शक्यता आहे तुमच्या स्वप्नात येईल. काही लोकांना खूप लवकर मॅच्युरिटी येते, कारण आयुष्य त्यांना खूप लवकर जीवनाची सर्वात वाईट बाजू दाखवते.